औसा तालुक्याच्या मार्गावरती आहोत. आता आम्ही तुळजापूरहून निघालो आणि तुळजापूरहून निघाल्यानंतर हायवेला डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आपल्याला सध्या पवनचक्की बघायला मिळतात. तर या ज्या पवनचक्की असतात, आपण सहजासहजी प्रवास करत असताना आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की ह्या ज्या पवनचक्की आहेत की एक विशिष्ट उंचीवरती आहेत आणि एक विशिष्ट आकाराची आहेत. पण धक्कादायक आणि सरप्राईज गोष्ट अशी आहे, तर मी तुम्हाला दाखवतो या. तर या पवनचक्कीचा एका पवनचक्कीचा हा जो घेर आहे हा इतका मोठा घेर आहे, जे माझी उंची आहे, समजा मी हात केलाय तो 7 फुटाचा आहे, तर या 7 फुटापेक्षा उंच म्हणजे साधारणतः एक 14 फूट याचा घेर आहे. तर या आणि इकडं जर तुम्ही एक बघितला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की इतक्या मोठ्या लांबीच्या, इतक्या लांबीचा हा एक पंखा आहे, एक पंखा. तिकडे आपल्याला शेवटी दिसतंय ते दोन कलरचे दिसतंय ते टोक आहे. मी पुजारी सरांना विनंती करतो की तिकडे त्यांनी जे फिरता आहे त्याच्याकडे ते दाखवा. म्हणजे जर आपण बघितलं तर एक उभं करण्यासाठी लागणारं साहित्य जर बघितलं तर हे आपल्याला पाच पाच ट्रकमधनं वाहतूक करून आणलेली ती आपल्याला दिसेल. आणि हे पाच बघत असताना आपल्याला असं वाटतं की जवळून की एक मध्ये जायला फक्त आजपर्यंत असं वाटतं की आपल्याला एक शिडी आहे आणि त्या शिडीच्या माध्यमातून आपण वर जातोय. तर मित्रांनो, आपण बघू शकता एकाचा किती मोठा घेर आहे, साधारणतः 15 ते 20 फुटाच्या त्रिज्येचा तो घेर असणार आहे. आणि हे सगळं जोडण्यासाठी मी हे तीन पंखे या रॉडला जोडण्यासाठी याला एक कॅप दिली जाते, ती ही कॅप आहे. आता ह्या राऊंडमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं की हा एक राऊंड आहे आणि या राऊंडच्या ते बसवल्यानंतर एक एक पवनचक्की आपल्याला इथं पूर्ण झालेली बघते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण प्रवास करतो आणि प्रवास करत असताना आजूबाजूला बघताना आपल्याला जी नजरस पडणारी पवनचक्की आणि पवनचक्कीचं जे टावर आहे ते आपल्या एक दृष्टिक्षेपात आल्यानंतर की आपल्याला वाटतं की उंचीवरला आहे आणि एक साधारण असेल, पण ज्यावेळेस प्रत्यक्षात आपण बघू त्यावेळेस हे असाधारण अशी गोष्ट आपल्याला इथं बघायला मिळते. चला, ओके, धन्यवाद. Hanumant Hambire.